आज मुक्काम पोस्ट महाकाळाचा मळा. चला मंडळी, आज लग्न घरी काय धमाल चालली, कोण कोण पाहुणे आले आणि लग्नाच्या पाठीवर देण्यासाठी मला बनवायची होती बालुशाही आणि खुर्मा. त्याची रेसिपी मी सेपरेट देणार आहे बरं का मंडळी. सकाळीच आले बहिणीच्या घरी. अगोबाई, कढईभर कालवण करून ठेवले, कारण पाहुणेच तितके आलेले आहेत. माझं मी कामाला लागले, म्हटलं कुणाच्या नादाला लागायला नको. खुर्मा बनवला आणि जेवण केलं मस्त काळं बटाट्याचं कालवण, जवसाची चटणी, बाजरीची भाकरी आणि कांदा. आणि इथं बायकांचं चाललंय कडाकण्या करायचं काम. कडाकण्या माहिती आहे का मंडळी? कडाकण्याची पण पाटी द्यावी लागते बरं का. खुर्मा झाल्यावर मी निवांत बसले बाहेर येऊन. तोपर्यंत बहिणाबाईची आमच्या टाकी पण संपली. सगळं महिला मंडळ अंगणात आले कडाकण्या तळायला. आज आमच्या 2 नंबरच्या बहिणाबाई आल्यात, आई आली, त्यांचं चाललंय भाजीपाला निवडायचं काम. तिथं नवरदेवाची मोठी चुलती पण होती बरं का. आता लग्न म्हणल्यावर मेहंदी तर लावायलाच पाहिजे ना. तिथं चालली ती तयारी बघा, पाकिटाची कापाकापी. मेहंदी लावली आणि मी बसली आता बालुशाही करायला. आमच्या मायलिकींनी मग काय चुलीपशीच मुक्काम केला. आणि आमचा कॅमेरामॅन एकदम छोटा होता बरं का आज. असं काय चित्र हलत होतं ना तुम्हाला कळना आता. ओ जसं काय भूकंपच आलाय. हे बघा, अजून एक पिल्लू आला इकडं मध्येच. कॅमेरामॅनला म्हणलं, ओ भो, अहो नीट पकडा ना कॅमेरा. तोपर्यंत आमचा नवरदेव पण आला, भात खायला गेलेला होता. मग काय बहीण भावाची चेष्टा सुरू झाली. माझ्यासारखंच पुरीला पण ट्रेन केलंय भाऊ आपण स्वयंपाकात. बालुशाही झाली, खुर्मा झाला, आता मी तिची भाजी बनवायचं पण काम माझ्याकडंच बरं. बालुशाही झाली, चूल रिकामी झाली. तशी आमच्या बहिणाबाई आणि त्यांची सूनबाई सरसावल्या ना भाकरी करायला. इथं आता आलेल्या पाहुणे मंडळी बसल्यात गप्पा मारत निवांत. भाजी करावं म्हणलं तर आमच्या बहिणाबाईंनी किचनच धुवायला घेतलं. या पुण्याहून आल्यात बरं का दुपारीच, आमच्या 2 नंबरच्या बहिणाबाई आहेत. या बघा, आपली बालुशाही पण झालेली बरं का. आणि इकडं खुर्मा, चिवडा, लाडू काय काय डब्यात भरून ठेवले. महिला मंडळाने मला भाजी निसून दिली होती, मग मीठ, मिरची, लसूण, शेंगदाणे काढून ठेवले. पण आमच्या बहिणाबाईचं काय किचन धुवायचं आवरानाचं, आता काय करावं. मग बारी आली पुरींना, आता मेहंदी काढायची होती, त्याच्यावर वाद सुरू झाले.
पैसे देणार आहे का नाही तू आमचे मेहंदीचे?
वाद कुठं मंडळी, चेष्टा मस्करी असते ती. शेतकरी कुटुंब म्हणल्यावर जनावरांच्या चारा पाण्याची सोय करायलाच पाहिजे. कुट्टी मशीनचा आवाज आला का मंडळी? गप्पा झाल्या, म्हणलं चला बुवा आता आपल्याला मेथीची भाजी बनवायची. कढईला कुणी हसायचं नाही बरं का मंडळी, शेतकऱ्याच्या घरातली कढई. आणि कित्येक ब्रँडेड कंपनीच्या कढई पॅन घरात पडलेले आहेत, पण तिला हवी असती हीच कढई ती वापरते. कसं आहे ना, जुनं ते सोनं, शेवटी जुन्या गोष्टीतच मन अडकलेलं असतं माणसाचं. घरी किती श्रीमंती आली तरी माणसाचे पाय जमिनीवरच पाहिजे, बरोबर ना मंडळी? आता आम्ही मेहंदी लावलेलं डोकं धुवून घेतलं. वर तर आमच्या बहिणाबाईंनी आणि बहिणाबाईच्या जावांनी घेतलं पण जेवायला. आणि मला पण सपाटून भूक लागली होती, कारण मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी एकदम आवडीचा भेद बरं का माझ्या. बघा कशी अंगत पंगत बसली. सकाळचं बटाट्याचं कालवण, मेथीची भाजी, जवसाची चटणी, असा मस्त बेत केला ना काय सांगायचंय. आम्हाला जेवण करण्या अगोदर बऱ्याच जणांची जेवणं पण झाली होती आणि भाजी मी बनवली होती म्हणल्यावर काय सगळ्यांनी अशी सपाटून खाल्ली पहा. कढईभर भाजी पहा, पाहिली दिसली ना तुम्हाला. बहिणीच्या जाऊबाई, जाऊबाईंची आई, माझी आई, माझी बहिणी, आम्ही सगळेजण मस्त जेवण करायला बसलो. बहिणाबाईने आमच्या लाडू आणलेले होते. भूक लागलेली होती तसं वाढून घेतलं आणि असं चुरून मुरून काला करून वरपून खाल्लं भाऊ मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. आणि आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्याला चुरून मुरून काला करून खायची सवय बरं का. तर या मंडळी तुम्ही पण जेवण करायला. आणि जेवण केल्यानंतर आमच्याकडे आज नवरदेवाची मेहंदी आहे बरं का. त्याचा ब्लॉग मात्र उद्या येणार बरं का.